नमस्कार, माझ्या अंतरंगामध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. तर खरं तर मला उद्याच व्हिडिओ करायचा होता, परंतु उद्या वेळच नाही म्हणून म्हटलं आजच करूया. तर वेळ मिळाला आणि लगेचच व्हिडिओ करायला घेतला. उद्या जर नाही वेळ मिळाला तर काय करायचं म्हटलं, दर शनिवारी, तर गेल्या रविवारी पण व्हिडिओ बनवायचा होता, परंतु नाही बनवता आला. एक थोडीशी वाईटच घटना घडली आणि मग नाही टाकता आला. त्या दिवशी मी नाही टाकला व्हिडिओ, मला वेळच नाही मिळाला. तर आता लाईव्ह विषयी थोडंसं, लाईव्ह विषय असं की लाईव्ह घ्यायची का नाही घ्यायची, कधी घ्यायची, कशी घ्यायची आणि ती गरजेचं कधी असतं घेणं आणि गरजेचं कधी असतं न घेणं. तर सुरुवातीला जेव्हा आपण नवीन असतो यूट्यूब चॅनेलवर, नवीन आपलं चॅनेल असतं, आपल्याला व्ह्यूज येत नसतात आणि आपल्याला वॉच आवर्स वाढवायचं असतं. अशावेळी थोडा थोडा वेळ आपण लाईव्हवर आलो तर आपला वॉच आवर पूर्ण व्हायला मदत होते. आता मी पण नवीन असताना काही असं ठरवलं नव्हतं की मी चॅनेल काढले आणि लाईव्ह वगैरे जायचं. मला असं वाटायचं की आपल्याला लाईव्ह जाणं एवढं असं शक्य नाही, कारण आपण ठराविक वेळेतच घरी असतो आणि आपल्या लाईव्हवर जर कोणी आलं तर त्याला आपण तेवढासा वेळ देऊ शकणार नाही, असं एक माझ्या मनात शंका असायची. त्यामुळं मी इतरांच्या लाईव्हवर जायचे, परंतु मी स्वतः कधी लाईव्ह घेतले नाही. एकदा दोनदा प्रयत्न केला, परंतु तेवढंसं मी नाहीच, जवळजवळ म्हणजे नाहीच घेतलं लाईव्ह आणि मग लगेचच बंद केला आणि ठरवलं की आपण व्हिडिओवरच जास्त भर द्यायचा आणि लकीली ते जरा झालं बऱ्यापैकी लवकर. आता लाईव्हवर बोलू. आता लाईव्हवर बोलायचं म्हणजे लाईव्ह आपण घेतो तो आपला एक यूट्यूबवरचा एक सबस्क्रायबरचा एक ग्रुप तयार होण्यासाठी. आता बऱ्याचदा असं होतं की अनेकजण लाईव्ह घेतात, लाईव्हवर पुष्कळजण येतात, कोण कोणाचे दहा, कोणाचे बारा, कोणाचे रेग्युलर असतात. तर मला असं वाटतं की तुम्हाला सुरुवातीच्या काळात वॉच आवरसाठी लाईव्ह येणं गरजेचंच आहे, परंतु जसजसं तुमचं चॅनेल ग्रो होईल आणि तुमच्या चॅनेलला मोनेटायझेशनचा शिक्का बसेल तेव्हा त्यावेळी तुम्ही लाईव्ह जास्त वेळ न घेता किंवा तुमच्या बाबत जे कोण तुमच्या ग्रुपमध्ये असतील त्यांच्या लाईव्हवर जा आणि तुमचं लाईव्ह घेणं हळूहळू कमी करा. आता लाईव्ह दररोज आपण एक आपले चार चार हजार तास पूर्ण होण्याकरता घेतो, तेव्हा ठीक आहे बाबा, परंतु जेव्हा आपला चॅनेल छोटा असतो आणि आपल्याला सबस्क्रायबर वाढवायचे असतात, आपला ग्रुप वाढवायचा असतो, आपला एरिया म्हणजे जास्त अधिक अधिक आपल्याला यूट्यूबवर यूट्यूब आपल्या मित्रमैत्रिणींचा वाढवायचा असतो, तेव्हा आपण लाईव्ह काही वेळासाठी येऊ शकतो. परंतु सतत जर लाईव्हवर आपण राहिलो तर समोरचा माणूस इरिटेट होतो. तुम्ही जर बारकाईनं बघितलं तर जे मोठे मोठे यूट्यूबर आहेत ते रेग्युलर लाईव्ह येत नाहीत. रेग्युलर लाईव्ह येणारे तुमचे व्ह्यू व्ह्युअर्स, तुमचे सबस्क्रायबर्स किंवा तुम्हाला जे सपोर्ट करतात लाईव्हमध्ये ते तुमचा व्हिडिओ बघतीलच असं नाही बरं का, हे मी सांगते. कारण तुम्ही रोज लाईव्ह येता जेव्हा स समजा आता मी माझं एक समजून चाला, मी संध्याकाळी रोज आठ वाजता लाईव्ह घेते, तेव्हा मला सपोर्ट करायला एक दहा लोकं आली समजून जा, तर दहा जणं त्यांची लाईव्ह असताना मला तिथं प्रेझेंट राहणं गरजेचं. जर माझ्या लाईव्हवरती पंधरा मिनटं थांबत असतील तर मी सुद्धा त्यांच्या लाईव्हवरती पंधरा मिनटं थांबलं तर ते पुढं माझ्या लाईव्हवरती पंधरा मिनटं थांबतील. जर मीच त्यांच्या लाईव्हला पंधरा मिनटं थांबत नसेल तर परत ती मला सपोर्ट करणार नाही, असा एक विषय आहे. आणि पुढं अजून एक मी सांगते की पुढं अजून एक मी सांगते की शक्यतो आपली लाईव्ह ही सुट्टी दिवशी असली तर सगळ्यात बेस्ट. रोज जर तुम्ही लाईव्ह घेतलं तर तुमची आयडेंटिटी फक्त तुमच्या ग्रुपपुरती तयार होणार. तुमचे लाईव्हवर येणारे तुमचे व्हिडिओ बघतीलच असं नाही, त्यांना रिक्वेस्ट करावी लागेल, असा एक विषय आहे. त्यामुळं तुम्ही म्हणजे फार मोठे यूट्यूबर आहात आणि तुमच्याकडून खूप काही शिकण्यासारखं आहे, त्यांनी एखादा मुद्दा दिला, एका टॉपिक एखादा टॉपिक दिला किंवा या या गोष्टीची मी तुम्हाला माहिती देऊ शकतो असं जर सांगितलं आणि जर सुट्टी दिवशी संडेला जर लाईव्ह आला तर भरपूर मोठ्या प्रमाणात लोकं लाईव्हला येऊ शकतात. नुसतं लाईव्हवर डिपेंड राहून उपयोग नाही. लाईव्हचे जसे फायदे आहेत तसे तोटे देखील आहेत. मी मी किंवा तुम्ही असा कोणी असा जर यूट्यूबला आपण जर बघितलं तर सतत लाईव्ह चालू असते, कुणाची ना कुणाची, कुणा कुणाची तर अक्षरशः रात्री दोन वाजता पण लाईव्ह चालू असतात. इतकं ते म्हणजे थोडक्यात ते तो प्रकार इरिटेट करण्याचा आहे. तर लाईव्हला तुम्ही जा, परंतु काही गोष्टींचं पथ्य पाळा. नुसतं लाईव्ह करून उपयोग नाही. तुम्हाला तुमचे कंटेंट, तुम्हाला तुमचा फेस व्हॅल्यू, तुम्हाला तुमचा कंटेंटचा व्हॅल्यू आणि यूट्यूबवर तुम्हाला जर टिकून राहायचं असेल तर नुसत्या लाईव्हचा काय उपयोग नाही. तुम्ही कोण आहात, तुमची क्वालिटी काय आहे हे लोकांना दाखवणं हे गरजेचंच आहे. त्यामुळं तुमचं चॅनेल मोनो होईपर्यंत तुम्ही लाईव्ह घ्या. जेव्हा तुमचं चॅनेल मोठं होईल स म्हणजे त्याचे जेव्हा तुम्ही मोठे यूट्यूबर व्हाल तेव्हा तुम्ही आठवड्यातून एकदा लाईव्ह घेऊ शकता. जेव्हा चॅनेल मोनिटाईज होईल त्यानंतर तुम्ही लाईव्ह शक्यतो आठवड्यातून एकदा घेतली तर चांगलंच आहे. आणि तुम्हाला जेव्हा लाईव्ह घ्यायची असेल तेव्हा तुम्ही स्वतः त्यांच्या लाईव्हवर जा. जेवढा वेळ थांबायचं, पाच मिनटं, दहा मिनटं, पंधरा मिनटं किंवा सुरुवातीपासून शेवटपर्यंत, तेवढा वेळ ती लोकं देखील तुम्हाला देतील. त्यामुळं असं झालं की आता लाईव्हचा इतका सुळसुळाट झाला आहे. मला तर कुणाच्या लाईव्हवर गेलं की मी काय परत माझं लाईव्ह नसल्यामुळं कोण काय येण्याचा प्रश्न आहे, ते माझे व्हिडिओ बघतात. मग माझं असं होतं की मी जर एखाद्या दिवशी लाईव्ह घेतली तर ती लोकं आधीमध्ये लाईव्ह घेतात. दुपारची असते कोणाची, सकाळची असते कोणाची, संध्याकाळी असते. त्यावेळी आपल्याला त्यांना वेळ देणं शक्य नसतं. त्यामुळं तुमचे व्ह्यूज कमी व्हायला म्हणजे ते व्ह्यूज कमी व्हायचा धोका निर्माण होतो. तर अशा काही लाईव्हच्या जे काही फायदे आहेत आणि काही तोटे देखील आहेत. फारसे तोटे नाहीत, परंतु त्याच्या काही लिमिटेशन्स, काही गोष्टीच्या मर्यादा पाळून जर तुम्ही लाईव्ह घेतली तर निश्चित लाईव्ह पण चांगले, परंतु तिचे एक टाईम टेबल ठरलेलं आहे. मोनोटाईज मोनिटाईज चॅनेल व्हायच्या अगोदरचं लाईव्ह ही थोडे थोडे घेऊन तुम्ही तुमचं चॅनेलचं आवाज वाढवा. आणि दुसरी गोष्ट म्हणजे तुम्ही जेव्हा मोठे यूट्यूबर होता तेव्हा तुम्ही दिवसा आठवड्यातून एकदा लाईव्ह येऊ शकता आणि लोकांना मार्गदर्शन करू शकता. तर हे झाले म्हणजे मी जे वा यूट्यूबवर जे अनुभव ऐकले लोकांचे किंवा मला स्वतःला देखील काही गोष्टी जाणवल्या लाईव्हविषयी, ते मी तुम्हाला माझं मत सांगितलं. या व्यतिरिक्त कोणाचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये जा आणि जरूर व्यक्त करा. ऑल the best. तुमचा वेळ दिल्याबद्दल.